नमस्ते दिव्यराजमध्ये आपले स्वागत आहे पाहूया आजची ठळक घडामोडी मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण योजना अंतर्गत लाडका भाऊ योजना या योजनेखाली महाराष्ट्रातील एक लाख चौतीस हजार तरुण आज किमान आधी सहा नंतर पाच महिन्या असा अकरा महिन्यापासून वेगवेगळ्या सरकारी खात्यामध्ये कार्यरत आहे या तरुणांना त्यांची निवड करत असताना त्यावेळेचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी आश्वासन दिलेलं होतं की आधी प्रशिक्षण घ्या आणि त्यानंतर त्याच ठिकाणी तुम्हाला परमनंट करू परंतु ही निवडणुकीच्या तोंडावर एक भूल ताप होती असं आता हळूहळू स्पष्ट व्हायला लागलेलं ला आहे आणि या सर्व तरुणांना ज्यांनी त्यावेळेच्या मुख्यमंत्र्यांच्या शब्दावर विश्वास ठेवून आपले असणारे व्यवसाय आपले असणारे खाजगी क्षेत्रातल्या नोकऱ्या सोडून सरकारी नोकरीमध्ये संधी मिळते म्हणून या प्रशिक्षण योजनेमध्ये सहभागी झाले आणि आज सरकार त्यांना वाऱ्यावर सोडत आहे हे चित्र बरोबर नाही यासाठी आदरणीय तुकाराम बाबा महाराजांनी संपूर्ण महाराष्ट्र पिंजून काढून या सर्व विद्यार्थ्यांचं या सर्व तरुणांचं संघटन केलं आंदोलन केली दिंडी काढली त्यामुळं पाच महिन्याची मुदतवाढ झाली आणि ती मदत तीस तारखेला तीस सप्टेंबरला संपते आहे तेव्हा इथून पुढे एक मोठ आंदोलन करावं लागेल परमनंट राहून देत पण आहे त्या स्टायपेंडवर किंवा त्याच्यामध्ये काही भर टाकून कंत्राटी स्वरूपामध्ये या तरुणांना पुन्हा सेवेत घेतलं पाहिजे ही आपली प्रमुख मागणी आहे सांगलीमध्ये झालेल्या आंदोलनाला मी पाठिंबा दिलेला होता ठिकठिकाणी थीक जेवढी आंदोलनं झाली त्या सगळ्या आंदोलनाला स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा पाठिंबा होताच पुढेही राहील तीस तारखेला एकनाथ साहेबांनी तुकाराम महाराजांना चर्चेसाठी बोलवले आहे त्या बैठकीत काय होते बघू अन्यथा एक मोठा संघर्ष आपल्याला सगळ्यांना मिळून महाराष्ट्रात करायचा आहे एवढंच मी आपल्या सगळ्यांना आश्वासित करतो